आपण पाहत आहात K S news Marathi.
गावचे युवा उद्योजक राजाराम चमकेरी यांनी नुकसानग्रस्त पशुपालकास मदत करून समाजासमोर आदर्श निर्माण केला. याबाबत माहिती अशी, सन दोन हजार सतरामध्ये व्हसपेठ कोळगिरी रस्त्यावरून वसंत कोळी हे मेंढ्या घेऊन जात असताना चारशे सात टेम्पोच्या समोर मेंढ्या चिरडून पंधराहून अधिक मेंढ्यांचा मृत्यू झाल्याने पशुपालक गरीब असल्याने त्यांचा व्यवसाय अडचणीत आलेल्या वसंत कोळी यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. त्यावेळी दिलेले आश्वासन पाळत आज उद्योगपती राजाराम चमकेरी यांनी आपले वचन पूर्ण करत समाजासमोर आदर्श ठेवला आहे. उद्योजक राजाराम चमकेरी यांनी वसंत कोळी यांना एकाहत्तर हजार रोख रकमेचा चेक देऊन त्यांच्या या सामाजिक जाणीवेच्या कृतीचे कोळगिरी ग्रामस्थांनी मनपूर्वक अभिनंदन केले जात असून गावात त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. गावकऱ्यांनी या प्रसंगी भैरवनाथांनी त्यांना त्यांच्या व्यवसायात अधिक सामर्थ्य देवोत आणि समाजसेवेचा त्यांचा प्रवाह असाच अखंड सुरू राहो अशी सदिच्छा व्यक्त केली. कार्यक्रमावेळी ग्रामपंचायत कोळगिरी येथील सरपंच मल्लवा हेळवी यांचे चिरंजीव युवा नेते अन्नेश हेळवी, उपसरपंच वसंत कांबळे, अमोल बिराजदार, रमेश बाबर, गिरीश कुलकर्णी, शंकर कोळी, वसंत कोळी, अमोल माळकोटगी, राकेश गौरगोड आदी मान्यवर आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.